Yashovani Diwali Anka 2024 साठी मी हा लेख वाचतेय. मी अश्विनी मराठे. माझ्या लेखाचं नाव आहे पत्रास कारण की पासून ते व्हॉट्सॅप युनिव्हर्सिटीपर्यंत. माझे आई वडील दोघेही शिक्षक. कागद पेन याच्याशी सततचा संपर्क. माझ्या लहानपणी माझ्या आईला खूप पत्र यायची. पत्र आलेली पाहून तिला फार आनंद व्हायचा. दुपारचं जेवण झालं की फुरसतीत एक एक पत्र उघडून ती वाचत असे. परदेशातले, परगावचे अनेक स्नेहीजन, अनेक विद्यार्थी, काही नातेवाईक असे तिला पत्र लिहित. खुशाली सांगायला, बातमी सांगायला किंवा एखादी अडचण सांगून मन मोकळं करायला अशी हे पत्र येत. वरच्या बाजूला श्री लिहिलेली असे आणि पत्रास कारण की अशी बहुधा मजकुराची सुरुवात असे. त्या काळी फार कुणाकडे घरी फोन्स नव्हते, त्यामुळे माणसा माणसातल्या संपर्कासाठी पत्रांवरच भिस्त असे. आमच्या शाळेत आम्हाला दुसरीच्या वर्गात असताना एक एक पोस्टकार्ड लिहून स्वतःचाच पत्ता घालून आणायला सांगितलं होतं. आणि मग दोन दोनच्या जोड्या करून आईच्या मागून पोहत जाणाऱ्या बदकाच्या पिल्लांसारख्या आम्ही बाईंच्या मागे मागे रांगेनं चालत जवळच्या पोस्टाच्या पेटीत ते कार्ड टाकून आलो होतो. ते कार्ड पोस्टातून घरी मिळेपर्यंत अगदी धीर धरवला नव्हता आणि ते आल्यावर मात्र इतकं भारी वाटलं होतं. तार किंवा टेलिग्राम अशी ही एक गोष्ट होती बरं का. आजकाल तारवाले पोस्टमन आपल्याला फक्त दिवाळी आधी पोस्ट मागायला येतात तेव्हा दिसतात. पूर्वी मात्र अमुक गाडीने उद्या पोचत आहे किंवा बंड्या मॅट्रिक झाला किंवा कन्यारत्न प्राप्त झाले स्टॉप, बाळ बाळंतीण सुखरूप स्टॉप अशा निकडीच्या बातम्या पोचवण्यासाठी तारेचा वापर होई. अधूनमधून तीर्थरूप काकांना देवाज्ञा झाली अशी ही बातमी तारेनं येत असे. पुढे काही वर्षांनी टेलिफोन विश्वात झपाट्यानं प्रगती झाली आणि काही घरांमध्ये फोन झाले. काळ्या किंवा लाल रंगाचे जड डायलवाले. बोटानं किंवा पेन पेन्सिल यांच्या सहाय्यानं डायल फिरवली की नंबर लागत असे. म्हणजे लागायची शक्यता निर्माण होई बरं का. डॉक्टर्स, वकील, निवृत्त लष्करी अधिकारी यांना फोनसाठी प्राधान्य देण्यात येई. पण बाकी सरसकट सर्वांना काही फोन परवडत नसे. मग वाड्यात शेजारच्या घरी फोन असला तर त्यांचा नंबर आपल्या समस्त नातेवाईकांना देऊन ठेवण्याची सर्रास पद्धत होती. अर्थात फोनवाल्या शेजाऱ्यांना न विचारता सुद्धा.
हॅलो, अहो आमच्या चिववंसांना बोलवा ना लवकर, अशी पलीकडून विचारणा येई आणि फोनवालं घर वाड्यात आजूबाजूच्या कुठल्या काकू किंवा आजींना माहेरी चिव म्हणतात याचा शोध घ्यायला निघे. बरं, वर लवकर असा आदेशही मिळालेला असे. मग धावाधाव होऊन चिववंस एकदाच्या येत आणि त्यांच्या गप्पा रंगत. त्या घरचे बिचारे चोर पावलांनी वावरत आणि हा त्रास सहन करत. ही झाली फोन येण्याची गोष्ट. पण समजा मला कुणाला तरी फोन करायचा आहे आणि माझ्याकडे तर फोन नाहीये. अरे म्हणून काय झालं, शेजारी तर आहे ना. सरळ मी तिकडे जावं आणि काकू जरा फोन करते हं, 5च मिनिटं असं म्हणत फोनचा ताबा घ्यावा. मग 5 मिनिटांची 15 कशी होत आणि 15ची 25 हे फक्त फोनचा मालकच जाणत असे. अहो का काय विचारता, कारण त्याचं फोन बिल मिनिटा मिनिटाला फुगत जाईना आणि त्या बिलाबरोबर त्याचं ब्लड प्रेशर सुद्धा. मग कुणीतरी शक्कल लढवली असावी आणि एका मिनिटाच्या कॉलला 1 रुपया चार्ज करायला सुरुवात झाली. त्यासाठी फटीची पेटी आणली गेली. पण म्हणजे त्या घरच्यांना आजूबाजूला राहून घड्याळ लावून किती मिनिटं झाली आणि किती रुपये पेटीत टाकले यावर नजर ठेवून राहावं लागे. शिवाय शेजारी आयुष्यभराचे, त्यामुळे त्यांना दुखावणं योग्य वाटत नसे. असा सगळा पेच होता. हळूहळू बऱ्याच घरांमध्ये फोन झाले. तसेच पोस्टात, रस्त्या रस्त्यावर, दुकानांमध्ये PCO म्हणजे पब्लिक कॉल ऑफिस, म्हणजे थोडक्यात टेलिफोन बूथ्स आले. PCOमध्ये जाऊन रिसिव्हर उचलायचा, नंबर डायल करायचा आणि पलीकडून कनेक्ट झाल्याचा आवाज आला अरे आला की स्लॉटमध्ये रुपयाचं नाणं टाकायचं. त्या रुपयात मिनिटभर बोलून घ्यायचं. बीप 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 असं ऐकू येऊ लागलं की पटकन कॉल संपवायचा तरी किंवा पुढचं नाणं तरी टाकायचं. एका रुपयात एकच मिनिट बोलायचं म्हणजे त्यावेळी फार महाग वाटे. इच्छित ठिकाणी पोचलो की घरी कळवायचं असेल तर पोचले ग एवढ्यासाठी सुद्धा रुपया मोजावा लागे. त्यामुळे PCO असो की घरचा फोन, काही मंडळींनी एक शक्कल लढवली होती. पोचल्यावर मिस्ड कॉल देणे ही ती शक्कल. आणि ही सिस्टीम अगदी व्यवस्थित काम करत असे. काही लोक तर तू दिलेला पोचल्याचा मिस्ड कॉल मी ऐकला हे कळवण्यासाठी सुद्धा इकडून डबल मिस्ड कॉल देत असत. PCO मधून बाहेरगावी किंवा परदेशी सुद्धा फोन करता येत.
घरच्या फोनला मात्र ती सुविधा अर्ज करून मागून घ्यावी लागे. मग ऑपरेटरला फोन करायचा, पलीकडचा फोन कोड आणि नंबर नीट सांगायचा आणि फोन ठेवून देऊन वाट बघत बसायचं. अगदी चातक पक्षी पावसाची वाट बघतो ना, तशीच. मग काही मिनिटांनी किंवा कधी कधी चक्क काही तासांनी फोन वाजे आणि झडप घालून रिसिव्हर उचलल्यावर पलीकडचा आवाज एकदाचा कानी येई. पुढे मग थेट डायलिंगचा जमाना आला आणि ऑपरेटर जवळपास गायब झाले. पण दिवसा फुल रेटमध्ये बाहेरगावी फोन करणं परवडत नसे. मग रात्री 8:30 नंतर अर्धा दर आणि 10 नंतर 1/4 दर लागू होई. परगावी राहणाऱ्या इवल्या इवल्या नातवंडांचे बोबडे बोल ऐकण्यासाठी आतुर बिचारे आजी आजोबा 10 वाजण्याची वाट बघत ताटकळत बसत. अहो, पण सगळ्यांनाच कमीत कमी पैशात फोन करावासा वाटणार ना. त्यामुळे पंचाईत अशी होई की 10चा ठोका पडला रे पडला की सर्व लाईन्स तुंबून जात आणि जाम काही केल्या फोन लागत नसे. थोड्या वेळात लागला तर ठीक, नाहीतर बूथवरचे रांगेतले मागचे लोक शंख करायला लागत. मग रांगेच्या शेवटी जाऊन उभं राहावं लागे किंवा फोन करण्याचा बेत रद्द तरी करावा लागे. एकंदरीत बरीच वर्ष हाफ रेट क्वार्टर रेट खेळत खेळत बऱ्यापैकी सुखात गेली. महिना पंधरवड्यातून एखादा तरी फोन घरी हमखास होऊ लागला. पत्र तारा यांचा जमाना मागे पडत चालला. अशा वेळी क्षितिजावर उदयाला आला तो तारा म्हणजे मोबाईल फोन. आता तुम्ही म्हणाल, अहो काय हे बाई, आम्हाला मोबाईल माहीत नाही का काय? आमच्याकडे प्रत्येकाकडे आहेच ना मोबाईल. पण मंडळी, तुमच्या आजच्या मोबाईलचा पूर्वज कसा होता याची तुम्हाला कल्पनाही नसेल. केवळ 4 एक इंच लांब आणि 2.5 इंच रुंद असे छोटेसे मोबाईल फोन्स असत. सुरुवातीला त्यांना असणारी छोटीशी एरियल पुढे पुढे बाहेर डोकावेनाशी झाली आणि मग फोन सोयीचा हलका झाला. हाताच्या तळव्याच्या 1/4 इतका जेमतेम स्क्रीन असे आणि त्यात SMS दिसत, फोन करण्यासाठी नंबर दिसत, सेटिंग्स सुद्धा असत. आजच्या स्मार्टफोनचा हा पूर्वज. अहो, सुरुवातीला मोबाईल कॉलचे दर एका मिनिटाला 16 रुपये इतके प्रचंड होते. त्या काळी 16 रुपये म्हणजे खूप रक्कम होती. त्यानंतर अलीकडच्या काळात मोबाईल फोन्स खूप झपाट्यानं बदलले. स्क्रीन्स मोठे झाले, फोन्स स्मार्ट झाले. फेसबुक, व्हॉट्सॅप, इंस्टाग्राम अशी सोशल ॲप्स फोनवर आली. व्हॉट्सॲपनं फोन विश्वात मोठी क्रांती घडवली. एकही पैसा न घेता केवळ इंटरनेटच्या जोरावर जवळपास काहीही इकडून तिकडे जाऊ लागलं. मेसेजेस, व्हॉइस नोट्स, व्हिडिओज, व्हिडिओच्या लिंक्स.
वर्षानुवर्ष संपर्कात नसलेले वर्गमित्र आणि मैत्रिणी फेसबुकमुळे एकमेकांना सापडले होते आणि व्हॉट्सॲपमुळे बनले त्यांचे ग्रुप्स. पुन्हा एकदा सर्वांशी संपर्क, पुन्हा एकदा ते शाळेच्या बाकावर बसल्यासारखं वाटणं, ती मैत्री, तो दंगा, ते विस्मृतीत गेलेले क्षण, सगळं सगळं परत हाती गवसलं. अगदी आजीपासून नातीपर्यंत प्रत्येक पिढीचे लोक या व्हॉट्सॲपमध्ये गुरफटले. फॉरवर्ड्सचा जमाना मूळ धरून बसला. आपल्याकडे येईल ते सगळं वाचायचं, बघायचं आणि लगेच 10-12 जणांकडे पुढे सरकवायचं, अशी सवय आज कित्येकांना आहे. अनेकदा आपण बघतो की सुट्टीच्या दिवशी एकत्र असताना घरातले लोक बराच वेळ आपापल्या फोनमध्येच गर्क असतात. मुद्दाम एकत्र जमलेले मित्रमैत्रिणी सतत मोबाईल फोन उघडून बघतात. आला क्षण एकत्र एन्जॉय करण्यापेक्षा भरमसाठ फोटो काढण्याच्या प्रयत्नात बरेच जण असतात. तासभर फोन दूर ठेवून एखादं काम लक्षपूर्वक करणं आपल्यापैकी अनेकांना शक्य होत नाही. फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. आपल्या अनुपस्थितीत काहीतरी घडतंय आणि ते आपल्याला कळत नाहीये, ही भीती बऱ्याच जणांच्या डोक्यात पक्की असते. त्यासाठी सतत फोन बघावासा वाटतो. म्हणजे ह्या फोनमुळे जी उणीव भरून यायला हवी होती, किंबहुना बरीच वर्ष तशी भरून आली होती म्हणा ना, की माणसा माणसातला संपर्क सोपा झाला, स्वस्त झाला आणि त्यामुळे वाढला. ती उणीव आता पुन्हा जाणवायला लागली आहे. फोन आपला गुलाम असण्याऐवजी आपण फोनचे गुलाम झालो आहोत का? मोबाईल फोनच्या कह्यात जाऊन आपण आत्ताचा क्षण जगण्यात, अनुभवण्यात कमी पडतो आहोत का? आणि उद्याच्या आठवणींची बेगमी आत्ता करायला पाहतो आहोत का? शेवटी आपल्या हातात असलेली एखादी वस्तू, सोय, सुविधा, तिचा आपण चांगल्या पद्धतीनं वापर करून घ्यायला हवा. आपली प्रगती थांबू नये, उलट चांगली व्हावी. आप्तस्वकीयांना आपण दुरावू नये, हो ना? हे सगळे प्रश्न जेव्हा माझ्या मनात गर्दी करू लागले तेव्हा मी ठरवलं की यावर काहीतरी उपाय माझ्यापुरता शोधायचाच. त्यामुळे आता मी मोजके ग्रुप्सच ठेवते. ग्रुपवरचे निवडक मेसेजच पाहते. कुणाबरोबर बसले असेन तर फोन दूर ठेवते. तनमन त्या भेटीतच गुंतवते. लोकांच्या वाढदिवसाला त्यांना व्हॉट्सॲपमध्ये चित्र, केक, इमोजी असं न पाठवता एखाद्या मिनिटाचा का होईना कॉल करते. तीच गोष्ट अभिनंदनपर फोन्सची. माणसा माणसातला संपर्क तुटता कामा नये. अहो, अगदी अलीकडे तर मी पुन्हा पत्र लिहायला सुरुवात केली आहे. काय मजा येते म्हणून सांगू. वाचणाऱ्यालाही नक्कीच येत असेल. अरेच्चा, मी बोलत काय बसलीये? माझ्या लेकीला लिहायला घेतलेलं पत्र पुरवायचंय ना अजून. आजच पोस्टात टाकायला हवं. चला, मी पळते. तुम्ही माझ्या म्हणण्यावर विचार करा. कराल ना?